प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ओबीसी आरक्षण बचावाची यात्रा घेऊन आज माळेगाव या ठिकाणी येतात तर या संदर्भाने आपल्या काय प्रतिक्रिया असणार श्रेते बाळासाहेब जे आंबेडकर साहेब ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आरक्षण बचाव यात्रा घेऊन आज या ठिकाणी येत आहेत तरी त्यांच्या स्वागतासाठी लोह आणि कदार विधानसभा मतदारसंघातील सर्व बांध ओबीसी बांधव या ठिकाणी त्यांचा अतिशय उत्साह मध्ये स्वागत करण्यासाठी एकत्र या ठिकाणी एकवटलेला आहे आता जवळपास बऱ्याच दिवसांपासून ही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रभरामध्ये निघते आहे तर या यात्रेला ओबीसीच्या माध्यमातून अगदी कमी प्रमाणात असा प्रतिसाद मिळताय लागतो आणि त्याचबरोबरी ना ओबीसीच्या आरक्षणासाठी लढत असलेले लक्ष्मणरावजी हके सर हे सुद्धा या अरक्ष, या आरक्षण यात्रेपासून वेगळे असं त्यांचा कार्यक्रम आहे तर याच्या मागचं कारण काय सांगाल आपण पाहतच आहेत की मागच्या लोकसभा लोकसभा निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये मा कोणती परिस्थिती होती पक्ष सोडून कसं मतदान करण्यात आलेलं आहे यातून आज या महाराष्ट्रातील ओबीसी समाज जागृत झालेला आहे आपण म्हटल्याप्रमाणे लक्ष्मणरावजे हक्के साहेब असतील त्यांनी आपल्या माध्यमातून ओबीसी समाजाला जागृत काम कर, जागृत करण्याचं काम करत आहेत तर श्रीदे बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये ही यात्रा केलेली आहे तरी आपल्याला मी यामध्ये सांगतो आपण या ठिकाणी ओबीसीची संख्या पाहतात की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि स्वागताची तयारी बाळासाहेबांची या ठिकाणी झालेली आहे वंचित बहुजन आघाडी दोन हजार अठरा ला उदया असा त्याच्या अगोदर भारी बहुजन महासंघ असेल किंवा आताची वंचित बहुजन आघाडी असेल तर या दोन्हीच्या दोन्ही पक्षांच्या माध्यमातून काम करत असताना प्रकाश आंबेडकरांनी ओबीसीना प्राधान्य दिलं मग ते पदावर देत असतील किंवा उमेदवार त्या प्रतिसादाला किंवा त्यांच्या <laughs> कि त्या त्यां त्यां हाकेला ओबीसी मधून उत्तर निवडणुकांच्या काळामध्ये मात्र मिळत नाही ओबीसीचा किंवा सगळाच टक्का जर बघितला निवडणुकांमधला मतदानाचा वंचित बहुजन आघाडीच्या सोबतचा कमी दिसतो किंवा उमेदवार त्यांचे निवडून येताना दिसत नाही तर याच्या मागचं कारण में सा कशा पद्धतीने पाहिलं तर यापूर्वी ओबीसी समाज आज जेवढा जागा झालेला आहे तेवढा यापूर्वी जागा झालेल्या नव्हता आज ओबीसी ला आपल्या स्वाभिमानाची आपले, आपले आरक्षण जर वाचवायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां बाळासाहेब आंबेडकरांसोबत गेल्याशिवाय पर्याय नाही हे सर्व समस्त ओबीसी समाजाला माहित आहे आपल्याला माहितच आहे ज्या ओबीसीला आरक्षणामध्ये किंवा राजकीय आरक्षण देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे त्यांचा छावा आज ओबीसीच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी या मैदानामध्ये उतरलेला आहे त्यामुळे ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या अ कडे गेलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपण जो आपण प्रश्न विचारला वंचित आघाडीकडे मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज गेल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या ना दिवसामध्ये एक यातून एक मोठी क्रांती घडून येईल आता एक म्हणजे विषय असा आहे बाळासाहेब आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्राधान्य हे ओबीसीना दिलं आरक्षणाच्या बाबतीमध्ये पण असं असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना मांडणारा ओबीसी मतदा वर्ग कमीच आहे आणि त्यानंतर बाळासाहेबांना तर या संदर्भाने जनजागृती होताना दिसते पण आपल्याकडून ओबीसीना आंबेडकर घराण्याच्या विषय काय आव्हान असणार आहे नाही आपल्याला माहितच आहे की श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाच्या रक्षणात उतरलेले त्यांचा स्वतःचा कोणता नाही ओबीसी आज ओबीसी जागृत झालेला आणि ओबीसीचं आरक्षण जर टिकवायचं असेल तर बाळासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे विधानसभा मध्ये शंभर आमदार ओबीसीचे गेल्याशिवाय त्यांचं आरक्षण टिकणार नाही आणि हा ओबीसीच्या प्रत्येक माणसामध्ये आज हा आशा निर्माण झालेली आहे की आपण जास्तीत जास्त आमदार ओबीसी विधान मंडळामध्ये पाठवल्याशिवाय ओबीसीचं आरक्षण राहणार नाही